आपण आलेलो आहे भक्ती मार्गावरती उंच विठोबाच्या पाठीमागे कासार विचार मंच वारकरी भवन पाहायला. हे खूप मोठं आहे आणि खूप छान आहे आणि भक्तांना अगदी सोयीचं आहे. तर चला आपण पाहूया कासार विचार मंच वारकरी भवन. हे बघा, हा समोर जो दिसतोय हा जो कळस आहे ह्याच्या पुढच्या बाजूला उंच विठोबा आहे आणि उंच विठोबाच्या बरोबर पाठीमागे हे कासार विचार मंच आहे. ही मोठी इमारत आहे, अजून बाहेरचं बांधकाम झालेलं नाही आहे, अगदी नवीनच इमारत आहे आणि आत्ताच सुरू झालेलं आहे. तर आपण त्याचा लगेचच व्हिडिओ करतोय. अजून बाहेरचं काम होत आहे पण आतमधलं सगळं काम झालेलं आहे आणि लोकांना अतिशय व्यवस्थित सगळ्या सुविधा त्यांनी केलेल्या आहेत. तर आपण हे कासार विचार मंच वारकरी भवन पाहणार आहोत. इथे 40 ते 50 लोक बसतील असे हॉल पण आहेत आणि 11 रूम पण आहेत. तर आपण त्या रूम पाहणार आहोत. इथे बघा फोन नंबर पण दिलेला आहे, तुम्ही झूम करून पाहू शकता आणि शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण फोन नंबर देणार आहे. आपण आत जाऊन पाहूया. आतमध्ये मोठाच्या मोठा हॉल आहे. हे बघा, इथे पण दिलेलं आहे कासार विचार मंच वारकरी भवन भक्ती मार्ग उंच विठोबाच्या पाठीमागे पंढरपूर आणि ह्याच्यावरही फोन नंबर आहे. तर चला आपण पाहूया. बघा, खूप मोठा हॉल आहे, 40-50 लोक, जास्तीच लोक आरामात बसतील असं मला वाटतंय. 100-125 लोक बसतील जवळजवळ. त्यांनी जरी लिहिलं असलं 40-50 तरी हॉल मोठा आहे आणि खूप छान आहे, स्वच्छताही खूप आहे आणि अगदी व्यवस्थित आहे सगळा. आणि ह्या बाजूला इथे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये तुम्ही बुकिंग करू शकता किंवा तुमची काही फोनवर सुद्धा तुमचं बुकिंग होतं आहे तर फोनवर सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. इथे छोटं ऑफिस आहे हे. आता आपण रूम बघूयात. जिना चढून वर जायचं आहे, खाली हॉल आहे आणि वरती रूम आहेत. जिना अगदी सोपा आहे आणि कडेला धरायला तुम्हाला रॉड्स पण आहेत, त्याच्यामुळे काहीही प्रश्न नाही आणि अगदी प्रशस्त आहे सगळं. बघा, हे भव्य कॉरिडॉर आहे, अतिशय छान आहे सगळं. हे बघा, ही मोठीच्या मोठी रूम आहे. 4 बेड इथं लावलेले आहेत आणि शिवाय खाली पण 3 बेड, म्हणजे एकूण 7 लोकांची सोय ह्या रूममध्ये होऊ शकते. खूप मोठं आहे. शिवाय वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन आहे आणि गिझर आहे, त्यामुळे गरम पाण्याची सोय पण आहे. या बाजूला इथे अजून सोय करतायत, ते कामं चालू आहेत, पण इथे असं कपाट वगैरे करतील तर छान आहे सगळं. आणि हवेशीर आहे, मुख्य म्हणजे चारी बाजूला मोकळी जागा असल्यामुळं हवेशीर आहे, अतिशय छान आहे. अशा एकूण 11 रूम आहेत. इथे 4 बेड लावलेले आहेत. हे बघा, तेवढीच रूम आहे पण सुट्टे सुट्टे बेड लावलेले आहेत. खूप मोठी आहे, प्रत्येक रूम अटॅच आहे. ही तर रूम खूपच मोठी आहे. हे बघा, वेगळ्या पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि चार बाजूला 4 कॉट्स ठेवलेले आहेत त्यांनी आणि खूप छान आहे, हवेशीर आहे अगदी. ट्यूब, पंखा वगैरे आहे. इतकं हवेशीर आहे की खरं तर पंख्याची पण गरज नाही आहे. काही रूम ह्या कॉमन त्यांना वॉशरूम आहेत, अटॅच नाही आहेत. तर ह्या बाजूला वॉशरूम आहेत वेगळे, वेस्टर्न टॉयलेट आहेत, इंडियन टॉयलेट्स आहेत आणि
पाण्याचे गिझर आहे.
वॉशरूम आहे, गिझर आहे, गरम पाण्याची सोय आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी गिझर लावलेले आहेत. या बाजूला पण वॉशरूम आहेत आणि सगळे स्वच्छ आणि नीट क्लीन आहेत. तिकडच्यासारखीच इथेही एक रूम आहे, 4 बेड्स आहेत. सगळ्या रूम सारख्याच आहेत. इथे 3च बेड आहेत आणि ही अटॅच आहे रूम. इथे वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, गिझर पण आहे. काही रूमना अटॅच वॉशरूम आहेत, काही रूमना नाहीत, तर त्याच्यासाठी वेगळे वॉशरूम आहेत. हे बघा, पाण्याची बॉटल मिळेल आणि शिवाय चहा, नाश्ता आणि तुम्हाला जर अपेक्षित असेल तर जेवणसुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतं. म्हणजे दुसरीकडे कुठेही जाण्याची अजिबात गरज नाही.
हे लेडीजसाठी सेपरेट स्वच्छता आहे.
इथे महिला स्वच्छतागृह आहे, लेडीजसाठी वेगळं आहे, अगदी छान आहे. त्या बाजूला जेंट्स आहे, आपण मगाशी बघितलं ते, या बाजूला लेडीज आहे.
इकडं पण गिझर आहे.
या बाजूला पण पाण्याचे गिझर आहेत, गरम पाण्याची सोय आहे. 24 तास आहे ना गरम पाणी?
हां, 24 तास.
24 तास गरम पाणी, गार पाणी तुम्हाला मिळू शकतं. जेवणाची सोय आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आता आपण या भक्तनिवासचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत.
कासार विचार मंच वारकरी भवनमध्ये गरम पाण्याची सोय आहे, अटॅच रूम आहेत, कॉमन रूम आहेत. प्रत्येक रूममध्ये 4 बेड आहेत आणि जेवण, चहा, नाश्ता सर्व इथं काय मिळू शकते आणि स्वच्छता क्लीन भरपूर आहे.
ही आला तरी तुमचं स्वागत आहे. एक वेळ येऊन अवश्य भेट देऊन जा. फोनवरती बुकिंग होऊ शकतं. माझा फोन नंबर तिथं दिलेला आहे, त्या फोनवर मला कॉन्टॅक्ट करा आणि कधीही या, 24 तास ओपन आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
चालू केलं. हां, असं हे वारकरी भवन तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर वारकरी भवनला निश्चितच भेट द्या, तुमची सोय छान होईल आणि जेवणाखाण्याची पण सोय आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण प्रत्येक ठिकाणी जेवणाखाण्याची सोय नसते, ती इथे आहे, त्यामुळे तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. आणि विठ्ठल मंदिर आणि प्रदक्षिणा रोड पण इथून खूप जवळ आहे, त्या
रेल्वे स्टेशन जवळ आहे म्हणा. Railway station.
Railway station आणि ST stand पण जवळ आहे, सगळ्यात रेल्वे स्टेशन जवळ आहे इथून. तर तुम्ही नक्की इथे आल्यावर वारकरी भवनला भेट द्या. कासार विचार मंच वारकरी भवनमध्ये तुमचं नेहमीच स्वागत आहे. धन्यवाद. बंद केलं का?